राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामध्ये सोयाबीनच्या दरात मोठा बदल झालेला असून या ठिकाणी जी काही हिंगोली बाजार समिती आहे, या बाजार समितीमध्ये सोयाबीनला तब्बल 4370 रुपयाचा भाव त्या ठिकाणी मिळताना दिसतोय. सोयाबीनची आवक घटलेली असून बाजारभावामध्ये तेजी असल्याचं वातावरण त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनला बाजारभाव वाढतील असं त्या ठिकाणी सांगण्यात येत आहे. यासोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, जालना बाजार समिती असेल, परभणी बाजार समिती असेल, हिंगोली असेल, त्यासोबतच वर्धा बाजार समिती असेल, नागपूर असेल, सोलापूर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय तो. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी बार्शी सोलापूर. आवक झाली बघा त्या ठिकाणी 191 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय सोयाबीनला 4200 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय बार्शी बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. आवक होताना दिसते या ठिकाणी 51 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय या ठिकाणी 4200 रुपयांनी, जास्तीत जास्त बाजार भेटतोय या ठिकाणी सोलापूर बाजार समितीमध्ये 4340 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 510 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय या ठिकाणी 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जी का बाजार समिती आहे ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी जालना. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 1022 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय जालना बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी ख्यातनाम बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी चिखली. आवक झाली बघा 490 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो 3680 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4360 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 818 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 3965 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय 4355 रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 600 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 3800 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 4370 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनच्या दरामध्ये थोडीशी घसरण त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. यानंतरची बाजार समिती शेतकरी मित्रांनो मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा 160 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 4015 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4280 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील जी काय बाजार समिती आहे ती ख्यातनाम बाजार समिती त्या ठिकाणी नांदगाव. आवक झाली बघा 6 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो या ठिकाणी 4235 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय नांदगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4244 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची शेवटची बाजार समिती जी काय आहे ती म्हणजे त्या ठिकाणी काटोल नागपूर. आवक झाली बघा 100 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 3700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजार भेटतोय काटोल नागपूर बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 4200 रुपये प्रति क्विंटल.